नाही आता. नाही नाही, काय नाही, कुठे नाही, ट्रॉफिक नाही.
विक्रमगड-जांभे या गावाजवळ नदीपुलावर खाजगी बस MH 15 GC 7006 ह्या चालकाचं नियंत्रण सुटून अपघात झाला.
चेसिस म्हणजे ठोकली गाडी नाही ना?
बसने दोन पलटी होऊन पुढचे दोन टायर बाहेर निघाले.
चेसिस पलटी आली ना?
तसेच ऑइल, इंजिन, चेसिस काही पार्ट पूर्णतः निकामी झाले. ऑइल पूर्णतः रस्त्यावरती पसरलं होतं. गाडीमध्ये कोणीही नसल्यामुळे जीवितहानी टळली. बसमध्ये असणारे किन्नर आणि चालक ह्यांना काही दुखापत झालेली नाही.
गाडी कुठली?